त्यामुळे मराठा ता समाज ताकदीनं तयारी लागले ताकदीनं मराठा समाज मुंबई मध्ये आंदोलन आणखी नसतं कारण मरा मराठा मुंबईला माझ्यासहण्यासाठी मी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी त्यामुळे शांततेत आंदोलन आहे परंतु देशात सगळं नसण्याचं मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता माझं फिरत नाही हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला सरकार वेळोवेळी फक्त देतो ना तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार मात्र यावेळेस इतकी तयार कोणीही मराठा आता घरी येणार सगळेचे सगळे बाहेर येणार नाहीत मातामावल्या आणि काही बांधव ते आम्हाला वाटा लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार पंधरा तारखेपासून घरोघरी जे सर्वेक्षण होते प्रत्येक घरामध्ये तुमचं बोलणं झालं आता नियों, नियों ते नियम त्यांच्या नियमाप्रमाणेच करतील सर्विक्षण पण काही त्याच्यात आरती सुद्धा खूप जाच ठेवतात परंतु ते सगळ्यासाठी असावेत म्हणजे सगळ्यांना या सारखा मिळवून म्हणजे बाकीच्या तसंच आहे का फक्त मराठ्यावर अन्याय करायसाठी ते नेमकं परंतु त्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे हे असण्याचं काही कारण नाही दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे पण सगळ्यांचं आणि ते आरक्षण टिकणार आहेत एम की बी जे पी ते टिकणार आहे का पन्नास टक्क्याच्या वर गेलं पुन्हा इंदिरा साहेब साहेब ते ठिकणार आम्हाला तेच पाड्या ना वाचाल ते आयुष्यभर आंदोलन करणे हीच पर्याय आमच्याकडून त्यापेक्षा त्यापेक्षा सरकारनं मराठ्यांच्या नोंदी ओबीसीमध्ये सापडल्या तर मराठ्यांना महाराष्ट्रातल्या सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं ही मागणी आमची आणि आम्ही त्याच्यावरती ठाम येत त्यासाठी आम्ही मुंबईला मात्र वीस जानेवारीला जाणार म्हणजे जाणार यात काय तिळ मात्र शंका नाही घराघरातले करोडच्या संख्येनं मराठी बाहेर पडणार आहे आणि माता मावले लाखाच्या संख्येने हे लेकर मुंबईला आम्ही चाललो म्हणून आम्हाला वाटोरावा सुद्धा लाखाच्या संख्येने ला सरकारला दिसल माघार आलेला मा मराठा पाठीमागर राहिलेला मराठा किती ताकद नाही आणि मुंबईला आलेला किती ताकते फडणवीस आज आपल्या शहराच्या दौऱ्यावर होते मध्ये होते मात्र त्यांनी आरक्षणाबाबत असं काही वक्तव्य केलेलं मी काय केलं मला माहित नाही केलंय नाही केलं परंतु त्यांची सगळ्यांची जबाबदारी जसं की शिंदे साहेबांची जबाबदारी तसं सरकार म्हणून दोनही उपमुख्यमंत्री त्यांची सरकारची जबाबदारी मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये नोंदी सापडल्यात ते देणं त्यांना प्राप्त आहे दे त्यांचा आणि ते द्यावं लागणार आहे काही कार्यक्रमाच्या दरम्यान काही मला बांधवांनी घोषणाबाजी देखील केली आरक्षणासाठी की आरक्षणासाठी खूप तळपलेले लोक आहेत हे आजचा दोन दिवसाचा विषय नाही आहे दोन दिवसाचा विषय जर असला तर माणूस म्हणून तो आत्ताच केला होता आणि इतक्या लवकर का पिढ्यांना पार याच्यासाठी शेकडो बलिदानं गेलेले त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय याच्यात मराठा समाज पूर्ण ताकतेनं इथून पाठीमाग लढे लागलेला आहे त्यामुळं शेवटी मराठा मना समाजाच्या मनात नाराजी तर आहेच फक्त त्याचं रूपांतर रोष्यात होऊ नये की सरकारला विनंती म्हणून त्यांनी बी चाद दिलं तर चांगलं नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलं आणि आम्ही जाणार उद्यापासून तुम्ही पुन्हा दौरे सुरू करताय नेमकं कसे असणार आहेत तुमचे दौरे आणि कुठे कुठे असणार आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेब जीजनच्या आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवाली त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत चौदालाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहेत दौरा टाकले आणि पंधरा तारखेला संभाजीनगर त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची आम्ही आकडे जी आकडे मोड केली ते आम्हाला कळाली की एसआयटी त्यांचं ते काय काय संस्था शासनाचे त्यांनी आकडे मोड चुकीचे मराठी ठरवणार आहेत कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही आम्हालाच चढते त्यां दुसरं कोणाला इच्छते आम्हालाच किती गाड्यानार दरबारांना आम्हाला माहितच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणी चिच्छते आणि आपल्या सांग मराठ्यांनी सांगणार तर या ना ट्रॅक्टर तसंच दिले एडिंग करत जिपा सुरू आहेत टँकराचे बी डाबलू ज्या सुरू आहेत कलर देणे चालू आहेत बैलगाड्या असं देणं चालू आहे सगळे आकडे मोठ त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर भारी नाही भरले तर नाव बदलून ठेवले मराठे करोडच्या संख्येवर मुंबईचे कानक वापरत घुसणार दुसरं देवेंद्र फडणवीस विचारलं की चोपन्न लाख मुंबई सापडण्यात प्रमाणपत्र त्या प्रमाणात दिली जात नाही आणि खास करून नातेवाईकांना दिले तर ते म्हणतात की सगळ्यांना प्रमाणचं तर देणं सुरू होईल त्याच्यात आणखीन सुसूत्रता आणण्याचे आमचे प्रयत्न करणार आहोत तेव्हा सुसूत्रता नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती तवाने आली आताच साधा आणि सोपा आणि सरळ चोपन्न लाख नोंदी सापडल्यात महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही चार दिवसाचा वेळ नका आम्हाला एक महिन्याचा द्या आम्ही नोंदी सापडतो त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो आता तर चोपन्न लाख सापडल्यात त्यावेळेस सव्वीस हजार का सदोतीस हजार सापडल्या होत्या आता चोपन्न लाख सापडल्या तुम्हाला अहवाल त्याचा तयार करून कायदा पारित करायला अडचण त्या दिवशी सुरू होतं तुम्ही केलंच नाही आणि याच्या ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र तातडीनं आले त्याचबरोबर दुसरा आमचा संबंध आहे सरकारकडे की त्यांच्या नातेवाईकांना पुन्हा तातडीनं द्या आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची चोवीस घंटे नेमणूक करा म्हणजे लोकांची आडवणूक नाही होणार त्यांना यायला तुम्हाला वंशवळी पटापट शोधा आणि तुम्ही आता जी समिती काम करते यांच्याकडे अभ्यासिक कर वाढवा मनुष्यबळ सुद्धा वाढवा मराठा समाजात काल जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिला तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होऊन किती मराठ्यांना मिळालंय त्यांचं नातेवाईक असं आणि तेवढा एक सगळ्या स्वराचा शब्द घेऊन टाका आम्हाला काय मुंबईला हवं तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाव इराज आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे आणि तुम्हाला दिसल घराघरातला मराठा ही मुंबईकडं मिळेल त्या माना निघत काही काही लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला केली त्याच्या मराठी इतके आतून तयारी लागले की प्रचंड आणि वाटा लावायला सुद्धा लाखात आहे आणि चालायला सुद्धा लाखात आहे तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातल्या येणारे लोक हे करोडात रूपांतर होणारे त्यांचं पुढे पुढे जवळ सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढे पुढे जवळ गेलो एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना चारही बाजूंना मराठी तिथं एक आहे तीन करोडपेक्षा कमी मराठी घुसब नाहीत मुंबई तुम्ही गोदावरचा दौरा केला त्यानंतर आता दोन दिवस रुग्णालयात ज्या काळामध्ये तुम्हाला सरकारकडून किंवा मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क का झालेला आहे आरक्षण संदर्भात किंवा आंदोलन संदर्भात काही बोलण्यासाठी त्यांचा खपका चालू होता आता ते काय आता काही बोलली होती त्याचं ते काहीतरी चाललं होतं ना मग इकडे बोट मोडून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडील मग त्याच्यामुळे मी इकडे दवाखान्यात आलो मग आग तापन ते आली मला सहन होत नऊ शिक काही झालं तरी त्यामुळे मला सलाईन लावलं दोन चार आता सुट्टी डॉक्टर येत नव्हते महासाहेबांचं दर्शन घ्यायचं मी म्हणून सुट्टी परत येईन हे झालं त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही त्यांचं आता चालू होतं त्यामुळे नाही झालं पण बोलणं चालू होत बोलायला होऊन गेलो बाबा मी बोलाच ते बोलत मी त्यांना बोलत ते मला बोलत ते काहीच व्हायना कुठं त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्यांना शेप दिला त्याप्रमाणे वाघर वीस तारखेपर्यंत शेवट शब्द दिले की दार खुले आहेत चर्चेत पण एकदा जरा बाहेर पाहि बोलत पेलत काही नुसतं आरक्षण पाहिजे त्याच्या दुसरी चर्चा नको आता तो शब्द त्याच्यावर शेहेचाळीस लोक काम करतात काय करतात कोणामध्ये नुसते गुगल वाचते आणि परेशान झाले ती कुंकुणा याचं काय होतं शू देत असं कागद फेगदळ पुस्तक ग्रंथ घेतले ते पान खप पडली देत त्यांना काय जुळणा म्हणते ते मी जुळले त्यांना मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना त्यांनी व्याख्या तिसरीकडे नाही देते आईचं जाचीकडे तिसरंच काहीतरी कुंभाखाली घेत मग डोक्यात नाही राहत पहिलं आणि मग परत म्हणते ती असं जमत नाही मग आता व्याख्या सांगा म्हणले आता सांगितले त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरी होती परंपरेनुसार ते सगळे सोयरे त्यांना द्या असा कायदा पण सांगतो काही प्रॉब्लेम आहे का नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही पळालेत मग आता काय करतात का नाही गेलेत मुंबईत पळत ते कधी झालं दोन दिवस झाले ना So.